हाय, हॅलो, नमस्कार. सकाळचे 7 वाजले आहेत आणि हे जे दृश्य तुम्हाला दिसते ते गावाकडचं आहे. गावाकडची पहाट आहे. पहाट तर म्हणता येणार नाही कारण 7 वाजले आहेत. मी एक 6 वाजता उठते कारण रात्री झोपायला खूप उशीर होतो. आम्ही सगळे एकत्र आलो की थोडंसं मेनू वगैरे वाढतात, जेवण वगैरे वाढतं, वेगवेगळे पदार्थ बनतात, त्यामुळे झोपायलाही लेट होतं आणि थोडीफार कामंही वाढतात. परत गप्पा वगैरे, बाहेर असं निवांत बसणं, बोलणं, एकत्र आम्ही येतो तेव्हा ह्या गोष्टी चालतात, त्यामुळे उशीर होतो झोपायला. त्यामुळे सकाळी पण उठायला उशीर होतो. तर 6 वाजता मी उठते, चहा पाणी वगैरे घेते आणि आपलं काय फ्रेश वगैरे होणं, ब्रश वगैरे करून झाल्यावर, चहा पाणी करून झाल्यावर घेते हातात झाडू आणि सगळं झाडलोट करते. गावाकडे सहसा पहाटे तर हे तुम्हाला बघायला भेटेलच की सर्व लेडीज असतात त्या अंगण पहिला झाडून घेतात. तर ते मी पण तेच करत आहे. आणि सडा वगैरे घालतात, तर परत शेणाने वगैरे सारून घेतात, पाणी वगैरे शिंपडतात. तर ते मी एवढं काही करत नाही कारण तेवढा वेळ नसतो. आतमध्ये भरपूर कामं असतात, म्हणजे चहा वगैरे देणं, तर कोणाला कॉफी हवी असते, कोणाला दूध हवं असतं, तर मग ते करावं लागतं. तर इथे मी काढते आहे रांगोळी. जास्त डीपमध्ये काढत नाही आणि मला एवढी येतही नाही रांगोळी. कधी कधी वेळ असेल तर व्यवस्थित काढते, कधी कधी वरच्यावर आखून घेते काहीतरी. तर इथे रांगोळी काढते आणि आतमध्ये भरपूर कामं आहेत. आणि गावाला असं असतं की शेतात काम करतात, त्यामुळे भूकही लवकर लागते, त्यामुळे जेवणालाही लवकर लागावं लागतं आणि कामंही भरपूर असतात. आणि वेळच्या वेळी कामं झालेली, म्हणजे वेळच्या वेळी कामं करावी लागतात, असं नाही की उशीर वगैरे झाला. त्यामुळे जास्त मी डीपमध्ये रांगोळी वगैरे ह्या गोष्टीमध्ये पडत नाही. कधी एखादा सण वगैरे असेल तर व्यवस्थित अशी काढ, कारण आई असतात म्हणजे सासूबाई, त्या बाहेरची सगळी कामं करून घेतात. मी आली तर मग त्या बाहेरच्या ज्या काही असेल म्हणजे वाळवणं वगैरे किंवा डाळी वगैरे करणं, आमची शेती भरपूर आहे त्याच्यामुळे डाळी वगैरे किंवा अशी भरपूर अशी कामं असतात शेतातली, त्या गोष्टी त्या करून घेतात. मग इथे मला घरातलं सगळं बघावं लागतं. तर इथे आज जेवणाला आहे मसूर आणि मी मसूर नीट करत बसली आहे. ही मसूर आहे ती आमच्या शेतातलीच आहे, त्यामुळे थोडे खडे वगैरे आहेत, तर व्यवस्थित अशी साफ करते मी, कारण आज मी मसूरची भाजी करणार आहे आणि आमटी भात भाकरी ते तर आहेच. हा जो सीन आहे तो संध्याकाळचा आहे. जेवण वगैरे सगळं झालं आहे, झाडलोट म्हणा किंवा भांडी कुंडी कपडे वगैरे सगळं झालेलं आहे. आणि हा संध्याकाळचा सीन, हा जो दिसला गाडीवरनं जाताना तो माझा मोठा मुलगा आहे, तर तो बाईक शिकतो आहे. आणि ही जी समोर आहे ती नंदेची मुलगी आणि तो मुलगा आहे माझा, लाल शर्ट घातलेला आहे, टी शर्ट घातलेला लहान मुलगा आहे. तर ही जी पायवाट आहे, शेतामध्ये पायवाट असतात, तर ती पायवाट आहे, त्याच्यासमोरच माझं सासरचं घर आहे. तो बघा, तो पळाला, तो माझा मुलगा आहे लहान. तर इथे ह्या पायवाट आहे तिथेच ही सायकलसुद्धा चालवतात आहे आणि तो माझा मोठा मुलगा आहे तो गाडी शिकतोय.
थोडीफार जागा असते. आता सध्या तरी सगळ्यांनी पिकं वगैरे काढलेली आहेत, त्यामुळे शेत तुम्हाला मोकळं दिसतं, नाही तर पूर्ण भरलेलं असतं, आमचं घरसुद्धा दिसत नाही.
आला दादा.
थोडंसं पुढे चालत गेलं की रस्ता लागतो आणि रस्त्यावरनं चालताना आमचं घर जरासुद्धा दिसत नाही एवढं, म्हणजे सगळा ऊस वगैरे किंवा जी काही पिकं वगैरे वाढली तर घर आमचं दिसतच नाही.
थांब ना, त्याला पण खेळून दे.
तर आता सध्या मोकळं आहे त्यामुळे घर दिसतंय. तर हे बघा, ही चालली आहे, दीर आहेत आणि दोघं बसून चालली आहेत.
बाय.
एक राऊंड मारायचा किंवा काहीतरी खाऊ वगैरे घेऊन यायचं असं म्हणून ते गेलेले आहेत. तर
हा हा चालेल.
आमचं चालू असं असं फिरणं. एक संध्याकाळ असते की 5च्या नंतर चहा वगैरे झाल्यानंतर एक अर्धा एक मोकळा असतो की त्या वेळामध्ये मी थोडंसं फिरून वगैरे येते बाहेरून, बाहेर असंच मोकळं असं फिरून येते. शेतामध्ये एक फेरफटका मारते.
चल चल बांध चल.
बरेचसे व्हिडिओ मी केलेले आहेत शेतामध्ये फेरफटका मारताना. तर तोच तो टायमिंग असतो 5च्या नंतरचा, कारण जेवणाला वेळ असतो, म्हणजे जेवणाला तर लवकरच लागावं लागतं. एक 6 साडेसहाच्या नंतर मी जेवणाला लागते, जेवण लवकर करावं लागतं, कारण लहान मुलं आहेत, मग दिवसभर खेळत वगैरे असतात, दुपारी अजिबात झोपत नाही, त्यामुळे रात्री लवकर झोपतात.
चल श्रेयांश.
आणि जेवण एवढ्या लोकांचं सगळ्यांचं जेवण करायचं म्हटलं वेळही भरपूर लागतो भाकरी वगैरे करायला, त्यामुळे मग जेवणाला लवकरच लागावं लागतं आणि मुलंही झोपतात, त्यामुळे जेवून झोपलेली बरी, म्हणून मी 6:30 वाजता तर जेवणाला लागतेच. त्याच्या आधी थोडंसं फिरून वगैरे घेते इकडे तिकडे, कारण दिवसभर घरामध्ये मग कंटाळा आलेला असतो दिवसभर, म्हणजे कामं वगैरे करून थोडंसं फेरफटका मारते आणि थोडीफार आजूबाजूला लक्ष असावं असं म्हणजे आईंचं म्हणणं आहे, त्यामुळे थोडंसं मी फिरून वगैरे आता इथे मी गोट्यात आली आहे आणि या कोंबड्या बसलेल्या आहेत बघा.
भावरी नाही गौरी. नाही नाही, तू बस.
रोज 1-2 अंडीही देतातच, अंडीसुद्धा घरचीच असतात आणि हे गावठी अंड आहे, गावठी अंड असं म्हणतात त्याला.
एकच होतं बाळा त्याला दे तिच्या. हा घे घे घे, चल.
तर आम्ही रोज बघायला येतो अंडी घातली आहेत का कोंबडीनी, रोज 2 अंडी तरी सापडतात.
चला. पाडायचं. हा, मागच्या वेळेला पाडलेलं
आज एकच सापडलं, कदाचित सकाळी कोणीतरी घेऊन गेलं असेल एक अंड घरातले कोणीतरी.
लाडू सावकाश पाडशील अंड. हे बघ असं कर, ते काय बॉल आहे काय? चल चल ना.
थोड्या वेळाने मला जेवणाला लागावं लागेल.
टॉमी
हा जो समोर दिसतोय तो टॉमी आहे, रखवाली करतो घराची, माणसांची.
ए खाईल तो.
तर इथे बघा या काकड्यात हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे की काकड्यांचं काम चालू आहे. फणस आहे, 3 फणस आणलेले आम्ही खाण्यासाठी. 3 तर खाणार नाही, त्यातले 1-2 कोणाला तरी देऊ. तर कापण्यासाठी बघूया म्हटलं, पिकलेला आहे, वास वगैरे येत होता म्हणून कापूया, फणस कसा आहे बघूया. खूप दिवस झाले फणस खाल्ला नव्हता, तर यासाठी मी बाबांना सांगितलं की फणस कापा म्हणून, बघूया कसा आहे वगैरे. पिकलेला वास तर येत होता फणसाचा.
आणि जेव्हा आम्ही फणस कापला तेव्हा आम्हाला कळालं की हा फणस आहे तो दुसरा आहे, नॉर्मल असतो आपण रेग्युलर जो खातो तो फणस नाही, म्हणून आम्हाला खूप स्वस्त मिळालेला हा फणस.
खालती काहीतरी तरी पाहिजे होतं बाबा, ते सगळी धूळ लागली.
आणि आम्ही 3 आणलेले. तर कापल्यानंतर कळालं की हा जो रसाळ फणस असतो तसा आहे.
नाही ग कुदा.
पहिला मला बघितल्यावर वाटलं की तो खराब झाला आहे.
हे ठीक लागला ह्यो कापा नाही त्याचा आहे.
मी बाबांना सांगत होते की फणस खराब झाला आहे वाटतं, पहिल्यांदाच मी बघितला असा. तर बाबा सांगत
रसा.
हे बिलबिल आहे का?
होते की हा कापा फणस नाही, जो आपला नॉर्मल फणस असतो ज्याचे गरे असे
हा, हे बिलबिल म्हणजे ह्यो कापा नव्ह फणस.
मग हा कुठला आहे?
कडक असतात तो फणस नाही, हा रसाळ असा फणस आहे.
याचा रसाळ चमडा फणस चमडा.
अजून काहीतरी नाव आहे या फणसाला, एवढं मला आठवत नाही.
खायला कुठला असतो?
तर खराब वाटला म्हणून मी बाबांना सांगत होती की
खायला ह्यो पचायला चांगला ह्यो.
हा पचायला चांगला.
टाकून द्या, तर त्यांनी सांगितलं त्यांना जास्त माहिती आहे.
आणि खायला बी चांगला पचते लगेच.
मी फर्स्ट टाईम बघितला असा फणस, म्हणजे चिकट
कापा फणस चांगला.
कापा फणस चांगला खरं पण ह्यो कापा नव्ह.
चिकट आणि खूप असा खराब झाल्यासारखा वाटत होता, खूपच चिकट होता. नॉर्मल आपला फणस असा तसा नव्हता.
आणि दोघांचे रेट पण तेच असतात सेम.
तर त्यांनी सांगितलं की हा फणसाचा दुसरा प्रकार आहे.
नाही, ह्याला कोण घेत नाही, ह्याला स्वतः.
मी पहिल्यांदाच बघितला हा प्रकार. तर मी एकच गरा खाल्ला ह्याच्यातला, सगळे गरे
कापा नव्ह.
सगळं बिलबिल आहे.
काढून ठेवत होते बाबा एका टोपामध्ये. तर बाबा म्हणजे माझे सासरे.
मला वाटलं खराब झाला का काहीतरी झालं काय.
नाही नाही, खाऊन बघ की रे.
तर मी एकच गरा खाल्ला, मला अजिबात आवडला नाही, खूपच चिकट होता आणि तोंडात घातल्या लगेच विरघळत होता असा गरा होता तो. चावायची अजिबात गरजच नाही. तर सगळे ते काढून ठेवत होते गरे, ज्यांना आवडेल ते खातील, पण सहसा असा फणस कोण खात नाही, एखाद्याला आवडत असेल तर खातील म्हणून. आणि मी इथे आली आहे कढीपत्ता घेण्यासाठी, थोडा कढीपत्ता पाहिजे होता.
कढीपत्ता घेऊया.
तर काही चिवडा वगैरे करायचा असेल किंवा जास्ती क्वांटिटीमध्ये जर कढीपत्ता हवा असेल एखादी भाजी किंवा मसाल्यामध्ये, तर आम्ही इथून घेऊन जातो. आड तिथे आहे, कधी कधी थोडाफार घेऊन जाते आणि संपल्यावर परत येते घ्यायला. फ्रेश असा कढीपत्ता, मस्त वास येत होता कढीपत्त्याचा. तर जेवणामध्ये मी टाकते, जर तिथे असेल तर कंपल्सरी टाकते, कारण मस्त फ्रेश असा कढीपत्ता भेटतो.
केवढं मोठं झाड आहे ना कढीपत्त्याचं.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओ येत राहील, कारण मी सासरी आहे. तोपर्यंत Bye bye.
चल.